अशा पद्धतीनं तो गेला होता, बाकी काही नाही. वेगळा वेगळा अर्थ वेगळा अर्थ काढू नका.
साहेब, ते देशमुख कुटुंबाला फसवणूक वाटते. त्यांना वाटतं आमच्या भावनेचा.
जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढली पुढलं पाऊल आहे.
ते मंत्री आहेत, ते दुसरे आमदार आहेत. आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा, समजलं? आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो, परंतु आम्ही भेटायचो, बोलायचो, आमची काही दुश्मनी नाहीये. आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती, आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतोच ना तुला, की बाबा लवकर बरा हो, तुला शुभेच्छा आहेत, अशा पद्धतीनं तो गेला होता, बाकी काही नाही. वेगळा वेगळा अर्थ वेगळा अर्थ काढू नका.
साहेब, ते देशमुख कुटुंबाला फसवणूक वाटते. त्यांना वाटतं आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला धसांकडनं.
कुणाचा?
देशमुख कुटुंबाचं म्हणणं आहे की आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला देशमुख
देशमुख कुटुंबीय, देशमुख कुटुंबीय. समाजाची दिशाभूल केली.
हे बघा, देशमुख कुटुंबियांच्या घरामध्ये इतकं ते निगरूणपणे त्या सरपंचाची हत्या झालेली आहे की कुणालाही तसं वाईट वाटणारच.
धसांकडनं.
आज त्यांची धर्मपत्नी असेल, आज त्यांची दोन्ही मुलं असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांचं कुटुंबीय असेल, त्या सगळ्यांना मनामध्ये ही भावना येणं साहजिकच आहे. कुठल्याही कुटुंबावर अशा प्रकारचा आघात कोसळल्यानंतर प्रत्येकाला ती भावना येते. शेवटी मन आहे, माणुसकी आहे, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं रास्तच आहे. आमचा प्रयत्न आहे सी I D, नंतर एस I T, नंतर तुमचा न्याय व्यवस्था, या तिघांच्याकडनं लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यावेत. आणि सातत्याने मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री एकनाथराव सांगतायत, आम्ही लोक सांगतोय की जो दोषी असेल, कुणीही दोषी असू द्या, त्याच्यामध्ये त्याची फिकीर केली जाणार नाही. ज्यांच्यापर्यंत ते धागेदोरे पोहोचतील त्यांना कडक मधलं कडक शासन केलं जाईल, हे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी बीडमध्ये जाऊन देखील परवा सांगितलेलं आहे.
दादा, त्याला वेळ लागतो, त्यावरतीच देशमुख कुटुंबांनी आक्षेप घेतला.
वेळ लागतोय, कुठल्याही गोष्टीचा तपास करावा लागतो, त्याच्यात एक व्यक्ती अजून सापडत नाही, ती शोधण्याच्या करता आम्हाला पण वाईट वाटतं की साठ दिवस झाले ती व्यक्ती सापडत नाही, असं होऊ शकत नाही, परंतु दुर्दैवाने ते घडलेलं आहे. पण आम्ही सगळेजण ते तपासण्याच्या करता जे ज्या काही यंत्रणेला मदत पाहिजे ती पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता आम्ही महायुतीचं सरकार करतोय.
एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही जेव्हा म्हणतो की सुरेश धस या लढ्याचं नेतृत्व नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना, त्यांच्यासाठी हा लढा आहे, मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका, धस हे कधी पलटी मारतील, धस मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत, ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे. आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाच्या, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही ना. जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढली पुढलं पाऊल आहे. धस यांच्याकडनं ही अपेक्षा तुम्ही न्यायाची ठेवू नका असं मला वारंवार बीडचे काही लोक सांगत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की वाल्मिक कराड, सुरेश धस आणि dhananjay munde हे एकच आहेत. एका नाण्याला दोन बाजू असतात, ह्या तीन बाजू आहेत. पण मी विश्वास ठेवला नाही, तरी मला अपेक्षा आहे की धस यांच्याकडनं असं कोणतंही कृत्य होणार नाही.